हम हमारा हक मांगते हमारा हक मांगते दे। सरकार देश चालक है सरकार देश चालक है जो हैी सरकारी है You the boss!

អមរៈហគ្មងតេនៃគី

PC sebi! Savez Desmaraz! Savez Desmaraz! Savez Desmaraz! Savez Desmaraz! Savez Desmaraz! Savez desmaraz! ब्याऐंशी पासून आतापर्यंत आपण जर पाहिलं तर फक्त आम्हाला साहेब आश्वासन दिले गेले आमचा विकास होईल होईल या अपेक्षा कुठे आज आठ दशक निघून गेले आणि म्हणून आता हा समाज प्रश्न विचारतोय का आमचा विकास खरंच होईल का आणि म्हणून ज्या आठ दशकामध्ये आमच्यावर होणारे अन्य अत्याचार आमच्या जमिनी गेल्या आमच्या शिक्षणाची वाट लागली आमचा जन्मदर मृत्यूदर हा सर्व आपण जर पाहिला तर कुपोषणाचं प्रमाण सर्वात जास्त आदिवासींमध्ये आहे का तर आदिवासीला हा सक्त आहार मिळत नाही आणि या जेण्याची जबाबदारी या तालुक्याचा तहसीलदार असेल जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल जे लॉ ऑर्डर मेंटेन करण्याची जबाबदारी सक्षम अधिकारी म्हणून ज्यांना सरकारने नियुक्त केलेले आहे यांची जबाबदारी आहे एखादा जर कुपोषित होऊन जर बालक मरत असेल तर या तालुक्याच्या तहसीलदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये अशा पद्धतीची आता मानसिकता समाजाने तयार झालेल्या आहे आणि म्हणून हे नियोजनाच्या स्वरूपामध्ये आपण आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सध्याची परिस्थिती साहेब अशी आहे का आमचा आदिवासी समाज जळगाव जिल्ह्यातून पस्तीस हजार झालेला आहे असं असतानाही देखील पोटाची खडगी भरत नसताना आपल्या हॉबी समोर कड्यासमोर न्यायाची भीक मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि जर भीक मिळत नसेल तर हा समाजाने काय करावं भीता आपल्याला भीकच दिलेली आहे तुम्ही आमचा हक्क आहे तो संविधानाने दिलेला आहे पण आपण भीत समजतात आणि म्हणून आम्हाला मागण्यासाठी तुम्ही मजबूर करतात आणि आता मागण्याचं काम आम्ही करणार ये नाही येणारा ना जो मोर्चा आहे रोज तोड आणि वेळ